सामाजिक कार्यकर्ते गुड्डू शेख यांच्या कार्याचे कॉल रेकॉर्डिंग व्हायरल. पाहूया कॉल रेकॉर्डिंग. इचलकरंजी गणेश नगर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, प्रभाग क्रमांक 5 मधील दिनांक 13 ते 14 जून रोजी वादळी वाऱ्या व पावसामुळे अरोमा बेकरी परिसर, गणेश नगर गणपती मंदिर परिसर, अशोका हायस्कूल परिसर रस्त्यावरील विद्युत खांबावरची LED light दिवसा चालू होते. भागातील जागरूक नागरिक राजू भोसले यांनी युवा नेते सुहास जांभळे यांचे प्रतिनिधी सामाजिक कार्यकर्ते गुड्डू शेख यांना याबाबतची सूचना केली.
हॅलो.
साहेब, आपल्या काय भागातल्या लाईटा बंद आहेत आज डांबावरल्या बाहेरल्या.
लाईटा बंद आहेत काय? काय तर काम चालू असणार रे. MSCB ने बंद केले वाटतं रे.
सकाळी तुम्हाला फोन करणार होतो काय.
हा.
आज तुम्हाला सांगतो, दुपारपत्तर सगळ्या लाईटा चालू होत्या डांबावरल्या, बाहेरच्या रोडवरल्या.
हा हा, तेच रे, ते काम करायला तिथं ते बंद केलं वाटतं. आता ते उद्याच लागणार की.
उद्या होणार होय ते?
होय होय.
बरं बरं, ठीक आहे, घ्या.
त्यानंतर सदरची बाब लक्षात घेऊन सामाजिक कार्यकर्ते गुड्डू शेख यांनी महानगरपालिकेस कळवले. त्यानंतर MSCB चे वायरमॅन सदरचा फॉल्ट शोधून अपयशी झाले व विद्युत खांबावरील LED light रात्रीची देखील बंद पडली. पुन्हा गणेशनगरमधील महिला खलिफा भाभी यांनी याबाबतची तक्रार केली.
हॅलो.
हाँ, हेलो गुड्डू.
हाँ.
अरे, हमारे गली को 2 दिन में लाइट नहीं लग रही रे.
लाइटर लग रहे नहीं क्या?
नहीं, वहाँ से क्या कट कर रही थी क्या? देखो बाबा जरा, बच्चे अंधारे में आने के जाने के.
मला मला लगा तो मग फोन.
त्यानंतर संबंधित MSCB अधिकाऱ्यांना सूचना करून व फॉल्ट शोधून काढा, पुन्हा विद्युत खांबावरील लाईट चालू करून घेण्यास सांगितले.
हॅलो. हा.
बोला की.
साहेब, काय झालं माहितीये का? काल नगरपालिकेने तुम्हाला कंप्लीट केली काय?
काय?
की ते आपले डांबोरच्या लाईटा लागू नाहीत म्हणून.
बर.
मग तुमची काल नगरपालिकेची माणसं येऊन काय काय हे तुमची MSCB काय काय करून गेल्यात. तेव्हा पण कालच्या डांबोरच्या सगळ्या लाईटा बंद, आज पण बंद.
बंद झाले?
बंद आहेत कालच्या.
बर, थांबा, सांगतो. बघायला सांगतो.
आणि ते कुठं कुठं काम केलं माहितीये काय तुम्हाला ते बी सांगतो. माझ्याकडे फोटो सगळं पडलाय. ते बरं फॅक्टरीची, बरं फॅक्टरी आहे माहितीये का? बरं फॅक्टरी 4 नंबर गल्ली, 3 नंबर गल्लीला. ते बरं फॅक्टरी लागून आतली गल्ली आहे बघा, बारकी गल्ली, त्या गल्लीत काम.
आता मी काय काय सांगतो, जरा शांत ऐका.
हम्म.
ऍक्च्युली डांबावरच्या काल लाईटी सगळ्या दिवसभर लागून होत्या.
हा हा, लागून होत्या, बरोबर आहे.
ऐकून घ्या, तो फॉल्ट असा होता, तो फॉल्ट काढायचा होता.
हा.
काल दुपारी आपला गंगानगर फीडर बंद पडला होता, माहिती आहे ना? सगळीच लाईट गेली ती.
हा हा.
हा, 2 तास. मग ते फॉल्ट काढत असताना जरी गंगानगर फीडर बंद आहे, अख्खा फीडर बंद आहे म्हणल्यावर त्या लाईटा बंद व्हायला पाहिजे की नाही?
हा. हा.
लक्षात आलं का तुमच्या?
हा.
कुठल्या ना कुठल्या तर टीसीयू सप्लाय येतो ना त्याला.
हा हा हा.
मग काल काय झालं, तुमच्या त्या मधल्या आपल्या बंच केबल टाकले ना, तिथली एक कंप्लेंट आली ती.
हा.
मग तिथं पहिल्यांदा सकाळी स्टाफ बघायला गेलता.
हा.
काय मग स्टाफ बघायला गेल्यानंतर तिथं सगळ्या डांबावरच्या लाईटी चालू आहेत म्हणून कळलं.
हा.
आणि मग त्यांनी ते बॉक्स स्ट्रीट लाईट पेटी बंद केली तरी पण बंद होईनात लाईटा.
हा.
मला फोन आला, मग मी म्हटलं कंप्लेंट करू नको, काय झाले बघूया आधी, मग ठरवूया. मग परत जेव्हा फीडर बंद पडला तरी लाईटा चालूच होत्या. मग मला डोक्यात शंका वेगळी झाली, म्हणजे काय तर गोंधळ झाला याला.
हा. हा.
दुपारनंतर आम्ही ते बघितलं.
हा.
बघितल्यानंतर कळलं की शापूर की आपलं शापूरकडं लाईन आलेली आहे की ना आवळे वकारच्या तिथं, शापूरची पण लाईन तिथं आहे ना, आपली पण लाईन तिथं आहे.
हा हा हा. हा.
त्यांचा ना आपला तिथनं साल्यांनी ती काय केलं तिकडनं ती स्ट्रीट लाईटवाल्यांनी काय पण ते त्या जम्प मारला होता तिथं.
हा.
तो जम्प काल तोडल्यावर काय ते आपल्या लागलेल्या सगळ्या लाईटी बंद पडल्या.
हा. हा.
तुमच्या लक्षात आलं का?
हा हा.
आणि त्यांच्या तिकडचा फॉल्ट होता तो कंटिन्यू शापूरवाल्यांचा, आणि त्यांच्याच चालू राहिल्या.
हा. हा.
त्यामुळे आपला उलटा उलटा दुसरीकडनं लाईन चालू झाली आपली काल.
हा.
मग आता काय करतो माहितीये का, <coughs> मग काल जर ते स्टाफने आमच्या जे बघायला येताना जर बंद करायला सांगितलं ना बॉक्स स्ट्रीट लाईट पेटी, मग समजा तर ती करपेटेल स्ट्रीट लाईट चालू केली नसली गडबडीत, तर ते बघायला लावतो त्यांना.
हा हा. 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 चालतंय, ते त्याच्यावरच आहे सगळं, त्याच्यावरच आहे.
होय होय, बघायला सांगतो.
बघा सांगा तेवढं. ओके ओके साहेब.
लाईट चालू झाल्यावर MSCB अधिकारी व गुड्डू शेख सामाजिक कार्यकर्ते यांच्यावर भागातून कौतुकाची थाप व धन्यवाद देण्यात आले. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा.